ह्या आहेत लाल भोपळ्याच्या वड्या. बघून तर तुम्हाला वाटेल ह्या आंबा नारळाच्या वड्या आहेत का. चवीला तर ह्या उत्तम लागतातच, पण करायला सुद्धा अतिशय सोप्या अशा ह्या वड्या आहेत. इथे मी साय, दूध, मिल्क पावडर, खवा काही वापरलं नाही आहे, तर एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्याच्यामुळे ह्या वड्या अतिशय मऊसूत अशा होतात. वरनं छान अशी कडक झालेली आहे, पण आतनं अगदी सॉफ्ट आहे. लहान मुलं बघा भोपळा खात नाहीत, भोपळ्याची भाजी भरीत काही खात नाही आणि लाल भोपळा हा अतिशय हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तर तुम्ही अशा वड्या केल्यात तर मुलांच्या पोटात लाल भोपळासुद्धा जाईल आणि मुलं ह्या वड्या आवडीने खातील. तुम्हाला उपवासाला पण चालतात, त्यामुळे तुम्ही उपवासाला सुद्धा करू शकता किंवा इतर वेळी कधीही करू शकता. ह्या वड्या दहा बारा दिवस अगदी चांगल्या राहतात आणि तुम्ही ही वडी खाल्ली तर तुम्हाला कळायचं सुद्धा नाही की ही लाल भोपळ्याची आहे. अजिबात भोपळ्याचा वास वगैरे याला काही येत नाही. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. lal bhoplyachya vadya करतोय, त्याच्याकरता लाल भोपळा घेतलेला आहे. हा पाव किलो आहे. आता मी हा लाल भोपळा स्वच्छ धुवून सालं काढून किसून घेते. इथे मी लाल भोपळा किसून घेतलेला आहे. हा किसलेला लाल भोपळा आपला दोन वाट्या किंवा हे जे बाउल आहे तसे दोन बाउल झालेला आहे. त्याला एक बाउल ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे मी एक सिक्रेट पदार्थ सांगते, त्याच्यामुळे आपली ही वडी खूप सॉफ्ट होते. आपल्याला खवा, दूध, मिल्क पावडर काही वापरायला लागत नाही. इथे मी बटाटे उकडून त्याचा असा गोळा तयार केलेला आहे, तो अर्धी वाटी घेतलेला आहे. एक लहान चमचा वेलची पूड घेतलेली आहे. साखर घेताना मी दोन बोल घेतलेली आहे. आता पहिल्यांदा हा जो लाल भोपळा आहे हा एकदा मी जरा मिक्सरमधनं फिरवून घेते. मिक्सरमधनं का फिरवून घ्यायचं, त्याच्यामुळे आपली वडी मिळून येते. हे बघा, जास्त नाही फिरवून घ्यायचं आहे, अगदी दोन तीन सेकंद करता फिरवून घ्यायचं आहे. कधी कधी भोपळासुद्धा थोडा जून असतो, त्याच्यामुळे थोडासा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता त्याच्यामध्ये हा भोपळा घालूया. भोपळा चांगला तुपावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिटं मी हे परतून घेते. उकडलेला जो बटाटा आहे तो घालूया. आता हे दोन्ही चांगलं परतून घेऊ. आधी एक मिनिट भोपळा परतून घेतला होता. आता हे दोन्ही चांगलं मिक्स करून पुन्हा एखाद दोन मिनिटं परतून घेऊया, त्याने आपला भोपळा मऊ होईल. अजून एक लहान चमचा तूप घालते. नेहमी वड्या लाडू करतो ते नॉनस्टिक पॅनमध्ये करायचे, त्यामुळे खाली लागत नाही आणि वाया काही जात नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. हे थोडं शिजू दे, तोपर्यंत इथे खोबरं आणि साखर वाटून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये खोबरं घेते, ह्याच्यातच आत्ता आपण भोपळा पण वाटून घेतला होता आणि ही साखर घालते. आता खोबरं आणि साखर मिक्सरमधनं फिरवून घेऊया. असं का करायचं, तर मग आपली वडी लवकर होते आणि छान मिळून येते. हे बघा, खोबरं साखर मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे. आता हे खोबरं आणि साखर जे मिक्सरमधनं जरा फिरवून घेतलंय ते घालूया ह्याच्यामध्ये.
आता खोबरं साखर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे सगळं आधी मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता गॅस चालू केलेला आहे. लो टू मिडियमच फ्लेम राहू दे. आपल्याला इथली साखर व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. तुम्ही हाय फ्लेमवर केलात तर साखर विरघळत नाही, मग ती वडी खाताना मध्ये कचकचीत लागते. आता ह्याचा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. भोपळा घेताना केशरी रंगाचा असा भोपळा घ्यायचा, त्याचा रंग छान पाहिजे, त्याच्यामुळे वडीला पण रंग चांगला येतो. नाहीतर मग ह्याच्यामध्ये थोडासा फूड कलर घालायचा किंवा केशर घालायचं. मी आता काहीच घालत नाही आहे, हा रंग छानच आहे. आता साखर चांगली विरघळलेली आहे. गॅसची फ्लेम थोडी वाढवते. नेहमी वड्या करताना पॅन मोठा घ्यायचा, म्हणजे मग हातावर उडत नाही. आपल्याला ह्या वड्या थापायच्या आहेत, त्याच्याकरता मी एका थाळीला आधीच तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, तसंच लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जवळ जे बेलचं बटन असतं ते प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. ह्याच्यात आता वेलची पूड घालते मी, थोडंसं ह्याच्यात घेते. हे गार झालं की बघते, असा याचा गोळा तयार झाला पाहिजे. अजून थोडं चिकट आहे, गरम आहे, गार झालं की होईल. तरी अजून एक दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडी पिठी साखर घालायची आहे. दोन चमचे घालते मी आधी. पिठी साखर घातली की वड्या लवकर होतात. आता मी गॅस बंद करते आणि गरम ह्या पॅनमध्येच हे आता चांगलं परतून घेऊया. हे बघा, याचा गोळा झालेलाच आहे. लागला तर पुन्हा आपल्याला गॅसवर एक दोन मिनटं हे शिजवता येतं. पिठी साखर घातल्यानंतर ती मिक्स होईपर्यंतच गॅसवर ठेवून द्यायचं, नंतर गॅस बंदच करायचा. हे बघा, अजून एक चमचा पिठी साखर घालतीये. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ. हे बघा, छान गोळा तयार झालेला आहे. अजून आपला पॅन सुद्धा खूप गरम आहे. तीन चमचे मी साखर घातलेली आहे, पिठी साखर. हे बघा, थाळीला मी आधी तूप लावून घेतलंच होतं. आता हा गोळा ह्याच्यावर घातलेला आहे आणि आता वड्या थापून घेऊया. पिशवीला तूप लावून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यात बटाटा का घातलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला मिल्क पावडर, खवा काही घातला नाही तरी चालतं, ते काय आपल्या घरात कायम असतं असं नाही. आता वड्यांचं मार्किंग करून घेऊया.
तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये वड्या कापा. थोडे पिस्त्याचे काप, पातळ काप केलेत ते घालते वरनं. अशा ह्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी आपण आंबा नारळ वड्या करतो तसा कलर आलेला आहे. तर जरा गार झाल्या की वड्या कापूया. आता वड्या काढूया. एक छोटासा भाग काढून घेतला आधी इथला. हे बघा किती छान निघतायत, अख्ख्याच्या अख्ख्या निघतायत. हे बघा, हे बघा तुम्हाला मुद्दाम मधलीच वडी काढून दाखवते, किती छान निघाली बघा. आता सगळ्या वड्या काढून घेते अशा. आता जे मी माप घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या पंचवीस वड्या होतात. अशा ह्या आपल्या lal bhoplyachya vadya तयार आहेत.